शेतकरी बंधूंनो नमस्कार. कृषिमित्र धनराज या यूट्यूब चॅनलमध्ये व फेसबुक प्रोफाईल पेजमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, आज आपण आपल्या रेशीम बागेची खरड छाटणी घेत आहोत. तर खरड छाटणी का घ्यायला पाहिजे व ती कशी असते याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शेतकरी बंधूंनो, तुम्ही माझ्या पाठीमागे पाहत असाल, या ठिकाणी आपण 4 स्ट्रोक इंजिनच्या सहाय्याने ब्रश कटरने याची छाटणी केलेली आहे. तुम्ही इकडे पहा, अशा पद्धतीने आपण ब्रश कटरने छाटणी केलेली आहे व याला जे छोटे छोटे फंद्या होत्या अशा पद्धतीच्या, त्या फंद्या आपण कट करून अशा पद्धतीने स्टंप सरासरी 1 फूट हाईटवरती आपण त्याची छाटणी केलेली आहे. याची खरड छाटणी केल्याचे फायदे हेच आहेत की नवीन जो फुटवा निघतो तो फुटवा जोमदार निघतो, त्याचे पानाची साईज व क्वालिटी ही आपल्याला एक नंबर छान निघण्यास मदत होते व आपल्या ज्या झाडाला अवांतर एक्स्ट्रा छोट्या छोट्या फांद्या निघलेल्या असतात त्या फांद्या पूर्णपणे कट होतात व नवीन फाटे चांगले जोमदार निघतात. त्यामुळे आपल्याला वर्षातून एकदा मेमध्ये खरड छाटणी घ्यायला पाहिजे. अधिक माहितीसाठी तुम्ही आपले यूट्यूब चॅनल व फेसबुक पेज दोन्ही ठिकाणी फॉलो करायला विसरू नका. Thank you.